तर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं त्र्यंबकेश्वरहून प्रस्थान होत आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा जयघोष करत हजारो वारकरी निघतायत. विठुरायाच्या भेटीसाठी वारकरी सव्वीस दिवसांचा पायी प्रवास करत पंढरपुरात दाखल होतात. आणि आता आपण दृश्यांमध्ये बघतोय कुशावर्तावर पादुकांना स्नान घातलं जात आहे. ही आत्ताची ताजी थेट दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय की त्र्यंबकेश्वरहून हा पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे आणि पादुकांना आता कुशावर्तावर स्नान घालण्यात येत आहे. त्यानंतर त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन सायंकाळी प्रयाग तीर्थासमोरील महानिर्वाणी आखाड्यात पालखीचा पहिला मुक्काम असणार आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रांजल.
सौरभ, सहा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण जर बघितलं तर दोनच दिवसांवरून मुक्ताईनगरवरून संत मुक्ताईची पालखी जी आहे तिचं प्रस्थान झालेलं होतं. तर आज आता काही वेळापूर्वी त्र्यंबकेश्वरहून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान झालेलं आहे. खरं तर या पालखी प्रस्थानामुळे त्र्यंबकेश्वरचं वातावरणच भक्तिमय झालेलं आहे. हजारो वारकरी खरं तर इथे दाखल झालेले आहेत आणि टाळ मृदुंगाचा गजरा सुरू आहे, भजनही गायली जात आहेत आणि पुढे ही पालखी जी आहे ती समाधी मंदिरापासून पुढे निघाली आहेत. आता आपण समोर ही दृश्य जर बघितली तर कुशावर्त जे तीर्थ आहे त्या कुशावर्त तीर्थावरती पादुका स्नान हे झालंय आणि आता आरती ही केली जाते. आता इथून कुशावर्त तीर्थावरून पुढे त्र्यंबकेश्वर महादेवाचं दर्शन या पालखीचं होईल आणि त्यानंतर आजचा मुक्काम जो आहे तो महानिर्वाणी आखाडा जो आहे त्र्यंबकेश्वर जवळच तिथे असणार आहे. तर उद्या सकाळी ही पालखी तिथून निघेल आणि नाशिक शहरामध्ये तिचं आगमन होईल. तर उद्याचा मुक्काम सातपूरमध्ये असेल. असं जवळपास सव्वीस दिवस पायी ही वारी जी आहे ती चालणार आहेत आणि सव्वीस दिवस पायी चालल्यानंतर हे सर्व वारकरी जे आहेत ते पंढरपूरला पोहोचतील. खरं तर सर्वांनाच विठुरायाच्या दर्शनाची आस ही लागलेली आहे. आपण बघितलं तर सर्व या सर्व पार्श्वभूमीवरती मंदिर संस्थान असेल किंवा प्रशासनाची देखील संपूर्ण तयारी जी आहे ती पूर्ण ही झालेली आहे. आज आपण बघितलं तर जवळपास म्हणजे पहिलाच दिवस आहे, त्र्यंबकेश्वरच्या पूर्ण गल्लीबोळातून ही पालखी जी आहे ती निघत असते आणि पुढे गेल्यानंतर आज त्र्यंबकमध्ये तिचा मुक्काम देखील होईल. एकंदरीतच आता पायी वारी ही निघाली आहे, हरिनामाचा जयघोष केला जातोय आणि यामुळे कुठेतरी त्र्यंबकेश्वरमध्ये भक्तिमय वातावरण हे दिसून येतोय.
निश्चितच प्रांजल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. तर आत्ताची ही ताजी दृश्य थेट दृश्य आपण आपल्या NDTV मराठीच्या स्क्रीनवर बघतोय. त्र्यंबकेश्वराचा आता महादेवाचं दर्शन घेऊन पालखी पुढे प्रस्थान होईल. सायंकाळी प्रयाग तीर्थासमोरील महानिर्वाणी आखाड्यात पालखीचा पहिला मुक्काम असणार आहे. मात्र आपण बघतोय संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं आहे. नुकतंच आपण बघितलं सव्वीस दिवसांचा आता पायी प्रवास सुरू झालेलाच आहे. पंढरपुरात पालखी दाखल होईल. विठुरायाच्या भेटीसाठी आता आतुर झालेले वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करतील. टाळ मृदुंगाचा गजर सुरू आहे.
तर आपण बघितलं की कुशावर्तावर आता पादुकांना स्नान घातलं गेल्यानंतर हरिनामाचा जयघोष केला गेला, आरती झालेली आहे आणि हा आता Palkhi_Sohala आता प्रस्थान करणार आहे. सायंकाळी प्रयाग तीर्थासमोरील महानिर्वाणी आखाड्यात पालखीचा पहिला मुक्काम असणार आहे. सव्वीस दिवसांचा हा पायी प्रवास. हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदंगाच्या गजरात आता ही पायी वारी सुरू झालेली आहे.
फीड चालतं, माझा आवाज नाही चालत तुला. हा बर, मी सांगतो ना ऑफिसला, हा म्हणतो माझा आवाज नको
तर आपण बघतोय निवृत्तीनाथ महाराजांचा जयघोष केला जातोय, हरिनामाचा जयघोष केला जातोय आणि आता या पालखीचं प्रस्थान होत आहे. कुशावर्तावर स्नान झालेलं आहे आणि आता हा सव्वीस दिवसांचा पायी वारी सोहळा सुरू होत आहे. संध्याकाळी पालखीचा पहिला मुक्काम असणार आहे. मोठ्या संख्येनं वारकरी भाविक भक्त, निवृत्तीनाथ महाराजांचे भक्त जमलेले आहेत, विठुरायाचे भक्त जमलेले आहेत आणि ह्या पालखीचा प्रस्थान सोहळा आपण थेट N D T V मराठीच्या स्क्रीनवर बघतोय. दृश्यांमध्ये आपण बघतोय कसं भक्तिमय वातावरण झालेलं आहे. दरवर्षी पायी दिंडीद्वारे निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरचा होत असतो आणि जवळपास ह्या विशेषतः निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यात पन्नास ते साठ हजाराहून अधिक भाविक असतात. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका आता मस्तकावर घेऊन, शिरावर घेऊन हा पालखी सोहळा सुरू झालेला आहे. मोठ्या संख्येनं भाविक दर्शन घेत आहेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय अनुपम्य असा हा सुख सोहळा N D T V मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय.